हे विद्यार्थी मागे सरकतील.
रांगेतच सरका. असेच रांगेत सरका तुम्ही. चला, असेच रांगेत सरका. काय रे, जिगू गेला नाही का तिकडे? चल, तुम्ही असेच सरकणार आहे. सरका तिकडे. ह्या मुलांना तिकडे सरका आता अंगणवाडीच्या.
इकडे तोंड करून बसा. इकडे तोंड करून बसा. चला, मुलींनो, बसून घ्या.
रांगेत, रांगेत चला, रांगेत. चला बेटा, रांगेत चला.
माननीय शालेय समितीचे अध्यक्ष मनोजदादांना विनंती करेल की त्यांनी पूजेसाठी जायचे. मी
विमान वाला, ड्रोन वाला, ड्रोन वाला ले.
धर्मनिरपेक्ष, लोकशाही, प्रजासत्ताकाशी, एकनिष्ठ राहण्याची,
धर्मनिरपेक्ष, लोकशाही, प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करतो.
प्रतिज्ञा करतो. जय हिंद.
जय हिंद. तीन कौमी नारा लगाएंगे. भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा।
हॅलो.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग, पगड़ी पहने मौसम है नीली
उपस्थित प्रेक्षकांना विनंती आहे, त्यांनी आपल्या टाळ्याच्या गजराने आमच्या विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवायचं आहे.
मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन। मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन। उसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन।
व्हेरी गुड. छान, सगळ्यांनी टाळ्याच्या गजराने स्वागत करायचं.
देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला।
छान, अति सुंदर. सगळ्यांनी टाळ्याच्या गजराने स्वागत करायचे. Very good.
खून से लथपथ काया, फिर भी वतन। लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। सारे जहां से अच्छा हिंदुस्तां।
व्हेरी गुड. सगळ्यांनी टाळ्याच्या गजराने स्वागत करायचे. सुपर.
भानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है।
मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन। मेरा मुल्क, मेरा देश।
मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन।
नदी सुनहरी, हरा समंदर है, देश सजीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला।
Very good. छान, अतिसुंदर. टाळ्याच्या गजराने पुन्हा एकदा.
देश मेरा रंगीला.
सुपर. भारत माता की, भारत माता की! वंदे, वंदे! प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा! यानंतर एक नृत्य पाठोपाठ एका एका मिनिटाचे विद्यार्थ्यांचे भाषण आहेत. एक नृत्य होईल, पाठोपाठ भाषण होतील, नृत्य होईल, भाषण होईल, अशा पद्धतीने क्रम राहील.
ए, वर पाय नको ठेवू.
नमस्कार, मेरा नाम सिद्धांत है और मैं कक्षा दूसरी में पढ़ता हूँ। आज 26 जनवरी है। आज पूरे देश में गणतंत्र दिवस मनाया जा रहा है। गणतंत्र दिवस हमारा राष्ट्रीय त्योहार है। हमें हमेशा अपने संविधान का सम्मान करना चाहिए। मैं अपने देश से बहुत प्यार करता हूँ। जय हिंद, जय भारत।
अरे वा, खूपच छान. पहा आमचे छोटे
Teachers, parents and my dear friends. My name is Himanshu Ravindra Kokani. At first, I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 76 Republic Day. Republic Day is national festival of India. We celebrate this day with great joy and happiness on this day. The Constitution of India come into force in 1915. The Constitution Supreme of written Dr. Babasaheb Ambedkar. We should always respect democratic. Republic Day teaches to live in peace, love and unity. I am proud to be an Indian. I love my country.
Very much. जय हिंद, जय भारत.
आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम है मयंक महेंद्र कोकनी. सभी को मैं एक शायरी सुनाने वाला हूँ. ये चमन खिल रहा है, ये चमन खिल रहा है, ये गगन खिल रहा है, ये गगन खिल रहा है, आसमान की ऊंचाई से तिरंगा मिल रहा है. आज 26 जनवरी है. सबसे पहले मैं आप सभी को गणतंत्र दिवस का शुभकामनाएं देता हूँ. आज 76वां दिवस मना रहे हैं. गणतंत्र दिवस हमारे देश का राष्ट्रीय त्योहार है. 26 जनवरी 1950 को हमारे देश का संविधान लागू हुआ था. भारत का संविधान भारत का सर्वोच्च कानून है. हमें हमेशा संविधान का सम्मान करना चाहिए. मुझे भारतीय होने पर गर्व है और अपने देश से बहुत प्यार करता हूँ. जय हिंद, जय भारत.
पाणी या ठिकाणी मिळावं या उद्देशाने माननीय ग्रामपंचायत सर्व मेंबर्स यांनी आश्वासन दिलेलं होतं की आम्ही आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या गावातील विद्यार्थ्यांसाठी थंड पाणी आणि शुद्ध पाणी मिळेल, यांनी त्या वस्तूची पूर्तता केलेली आहे. मी सर्व त्यांच्या डिपार्टमेंटच्या मेंबरांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी या वस्तूची पूर्तता केलेली आहे. त्याची फिटिंग तेवढी बाकी आहे, ती फिटिंग लवकरच होईल, असे आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मनोज कोकणी, रवींद्र कोकणी यांनी दिलेले आहे.
Hello, I am a fresh green cabbage. Who are you?
I am smart white rabbit and I eat cabbage.
Hello, I am Suchi Crunchy Carrot. Who are you?
I am smart white rabbit and eat carrot.
Hello, I am a big red tomato. Who are you?
I am smart white rabbit and I eat tomato.
Hello, I am a green vegetable. Who are you?
White rabbit and I
Hello, who are आणि इथे जमलेले
कडना व्हिडिओ काढ, गॅदरिंग वासे एकाच भाषण चांगला.
शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती.
आज 26 जानेवारी आपला हा प्रजासत्ताक दिन. हा दिवस आपल्या देशाच्या संविधानाच्या अंमलबजावणीचा स्मरणोत्सव आहे. 1950 साली या दिवशी भारताचे संविधान लागू झाले आणि भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार केलेल्या संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्व याचे अधिकार दिले. आज आपण शपथ घेऊया की आपण आपल्या कर्तव्याचे पालन करू आणि देशाच्या प्रगतीसाठी योगदान देऊ. जय हिंद, जय भारत.
आणि बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. हा दिवस भारताच्या संविधान अंमलबजावणी स्मरणोत्सव आहे. 1949 साली भारताचे संविधान लागू झाले आणि भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र बनला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार केलेले संविधान आपल्याला समानता, स्वतंत्रता आणि बंधुता यांचे अधिकार देते. आज आपण शपथ घेऊया की आपण आपल्या कर्तव्याचे पालन करू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
माझे नाव प्रणिता आहे. आज 26 जानेवारी आहे आणि आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात सरकार लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवशी आपण प्रत्येक भारतीय देशासाठी प्राण देणाऱ्या शूरवीरांना श्रद्धांजली अर्पण करतो. हा दिवस आपल्यामध्ये एकतेची व राष्ट्रप्रेमाची भावना जागृत करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद बेटा.
ज्याच्यामुळे तुझी शान आहे, हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आदित्य रवींद्र मोरे. आज मी तुम्हाला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या थोडीशी माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, 26 जानेवारी भारतात प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. समितीने दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारले. 1949 रोजी संविधानाच्या अंमलबजावणी करण्यात आले. आपले राष्ट्र सार्वभौम राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून संपूर्ण जगात मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करतात. शेवटी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.
है जोश भरी तालियों से, जोरदार टाळ्या व्हायलाच पाहिजे.
पुढे आहे भाषण आंचल निलेश कोकणी.
पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या इथे जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला भगतसिंग यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी अपेक्षा बाळगते. भारताच्या क्रांती लढ्यात ध्रुव तारा म्हणून ज्यांनी आपले सर्वस्व पणाला लावले त्या भगतसिंगला हरकरणार नाही असा भारतीय शोधूनही सापडणार नाही. भगतसिंग मनापुरी पुस्तकाचे वाचन करतो आणि विद्यार्थ्यांना संदेश देतो. भगतसिंग, भगतसिंग, भगतसिंग. थोर क्रांतिकारकाचे माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्याल अशी अपेक्षा बाळगते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे भाग्यविधाते. यांनी दिलेल्या संविधानामुळे भारताला स्वातंत्र्य, समता आणि न्यायाचे राज्य झालं. यांनी या देशातील वंचित, शोषित यांना हक्क आणि अधिकार मिळवून दिला. यांनी विचार आणि प्रेमने कोटी कोटी या देशातील बहुजनांचा उद्धार झाला. अशा या महान देशभक्तास कोटी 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 प्रणाम करते. जय हिंद, जय भारत. पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा गांधी यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही अपेक्षा बाळगते. भारताचा स्वातंत्र्य लढा म्हटलं की महात्मा गांधी यांचे नाव सर्वप्रथम.
व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य आणि स्वतंत्र भारताच्या सुजाण बंधू भगिनींनो, आजच्या दिवसाचे महत्त्व काय असे कोणी तुम्हाला जर विचारले तर कोणी म्हणेल दिवस आहे देशभक्तीपर गीते ऐकण्याचा, तर कोणी म्हणेल दिवस आहे प्रभात फेरी काढण्याचा, तर कोणी म्हणेल दिवस आहे सुट्टीचा. पण मित्रहो, या दिवसाला भारताच्या इतिहासात सुवर्णस्थान आहे. खरे पाहता आजचा दिवस आहे आपल्या आनंदाचा, अभिमानाचा, सर्व प्रजेच्या न्याय आणि हक्काचा, आपल्या भाग्याचा आणि मांगल्याचा. म्हणूनच माझ्या आपणास खूप साऱ्या शुभेच्छा प्रजासत्ताक दिनाच्या. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश जुलमी ब्रिटिश राजवटीतून बंधनमुक्त झाला व उंच भरारी घेण्यास सज्ज झाला. पण त्यावेळी राष्ट्रासमोर अनंत अडचणी होत्या. देशाची विस्कटलेली घडी बसवायची होती, मजबूत पायाभूमी करायची होती आणि त्यासाठीच हवी होती आदर्शवत कायदा संहिता म्हणजेच राज्यघटना. या पवित्र कार्याची स्वातंत्र्यानंतर तातडीने सुरुवात झाली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष झाले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनले मसुदा समितीचे अध्यक्ष. अनेक बैठकीनंतर या समितीने तयार केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी
गेला. त्यानंतर नागरिकत्व, निवडणुका तसेच संसदविषयक कामकाज अशा तात्पुरत्या बाबी तात्काळ सुरू झाल्या. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे पूज्य गुरुजन वर्ग आणि बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आज 26 जानेवारी आहे. प्रजासत्ताक दिन हा दिवस आपल्याला देशासाठी बलिदान देणाऱ्या शूरवीरांची आठवण करून देतो. आपले संविधान ही आपली ताकद आहे. त्यातील अधिकारांचा उपयोग करण्यासोबतच कर्तव्याचीही जाणीव ठेवणे आपले आदर्श आहे. आपल्या देशाच्या समृद्धीसाठी आपण नेहमी प्रामाणिक राहूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
Good morning everyone, respect principal, teachers, parents and my dear friends. My name is Harshal Gavit and first I wish you all a very happy Republic Day, 26th January, and we are celebrating 76th Republic Day. Republic Day is a national festival of India. We celebrating this day with great joy and happiness on this day. Came into force in 1950. The Congratulations Supreme Law of India. The Congratulations was written by Dr. Babasaheb Ambedkar.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. महात्मा ज्योतिबा फुले हे थोर समाजसुधारक होते. त्यांनी या देशात स्त्री शिक्षणाचा पाया घातला. या देशातील गोरगरिबांना, दीनदलितांना शिक्षण मिळावे यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य देशासाठी दिले. अशा या महान क्रांतिकारकाला मी कोटी कोटी प्रणाम करते. जय ज्योती, जय क्रांती. एकमेकांना भेटू, सोने वाटू, आनंद लुटू. आला आला नाताळ, सांताक्लॉजला भेटू, खेळणी घेऊ. आली आली ईद, एकमेकांना भेटू, शिरखुर्मा वाटू. आले आले रक्षाबंधन, बांधू राखी भावाला, वंदन करू देवाला. आली आली होळी, खाऊ सगळे पुरण. आली आली गणेश चतुर्थी, गणपती बसवू, गणेशची पूजा करू. आली आली मकर संक्रांती, तिळगुळ वाटू, गोड गोड बोलू. आला आला गुढीपाडवा, गुढी उभारू, आनंदाने राहू. आली आली दिवाळी, गोड गोड खाऊ, लक्ष दिवे लावू.
क्या हमारी कहानी हमारी पहचान तो एक हिंदुस्तानी है। माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। जैसा कि आप सभी जानते हैं कि आज हम भारत के 76वें गणतंत्र दिवस मनाने के लिए यहाँ एकत्रित हुए हैं। हर साल हमारे देश में 26 जनवरी को गणतंत्र दिवस के रूप में मनाया जाता है। यह हमारे एक राष्ट्र पर्व है। यह दिन भारतीय इतिहास में विशेष स्थान रखता है। साथियों, 15 अगस्त 1947 को हमारा देश अंग्रेजी की गुलामी से आजाद हुआ, लेकिन देश की शासन व्यवस्था चलाने के लिए हमारे पास अपना संविधान नहीं था। ऐसे में तब एक संविधान सभा का गठन किया गया और संविधान बनवाया गया। डॉक्टर बाबा साहेब भीमराव अंबेडकर जी को हमारे संविधान का जनक कहा जाता है। इस संविधान को देश में 26 जनवरी 1950 में लागू किया गया। भारत का संविधान दुनिया का सबसे बड़ा लिखित संविधान है। संविधान भारत का सर्वोच्च कानून है। हमें अपने संविधान का सम्मान करना चाहिए। दे सलामी इस तिरंगे को जिससे हमारी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिससे हमारी शान है। सर हमेशा ऊंचे रखना, इसका जब तक आप में जान है। धन्यवाद। जय हिंद।
बक्षीस देऊन गौरवण्यात यावं.
अहो, सर, इथे कोणी व्यवस्थापन समितीच्या मॅडम, सर, इथून कोणी लेडीज असतील त्यांना आवाहन करायचं बसायला.
सुनील हॅलो.
जा बाई, घे इकडे. हा.
बसून घ्या, बसून घ्या.
या समोर, या समोर. हा, तू या बाजूला आहे बेटा, शाबास.
धन्यवाद.
अरे देवा, एक मिनिट, एक मिनिट, हे काय चालू झालं?
यानंतर
थांबा, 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 एक मिनिट थांबा. घे, घे. तो व्हिडिओ निघाला.
इयत्ता चौथी, कपिल राजमल, प्रणिता रवींद्र कोकणी.
या ना, या ना. सॉरी, या.
यांनी, ह्या विद्यार्थिनीनं रंगभरण स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. मी माननीय कलावती ताईंना विनंती करेन की त्यांनी त्यांच्या हस्ते बक्षीस देण्यात यावं. कलावती ताई. पुढचं बक्षीस आहे आर्नव विनोद कोकणी. पुढचा विद्यार्थी आहे इयत्ता दुसरी, आर्नव आणि इयत्ता पहिलीतून आराध्या अर्जुन कोकणी. इयत्ता पहिलीतून आराध्या अर्जुन कोकणी आहे का? आराध्या आलेली आहे का?
नाही, काय नाही.
काही हरकत नाही, आपण तिला शाळेत बक्षीस देऊच. यानंतर आपली त्यांनी बक्षीस दिलेलं आहे. मी इयत्ता पहिलीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी उभं राहण्यास सांगतोय आणि देवादादांच्या हस्ते आणि भारती मॅडमांच्या हस्ते हे बक्षीस त्यांना जाहीर आहे.
उर्वरित विद्यार्थ्यांना गजराने स्वागत करूया. सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांनी बक्षीस केलेलं जाहीर आहे. वस्तू येऊन आहेत पडलेले, फक्त वेळेअभावी आपण त्यांच्या मार्फत या ठिकाणी देत आहोत. बाकीचे उर्वरित उद्या आपण वाटप करणारच आहोत.
इकडे बघा. देवा, इकडे बघ.
बक्षीसदात्यांचं
खूप खूप आभार.
मोठा गट मुले खो खो, कबड्डी आणि मोठा गट मुली कबड्डी या स्पर्धेमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला होता. मी मोठा गट मुलं कबड्डी त्यांनी खो खो जे खेळलेले ते विद्यार्थी पटकन उभे राहतील. मोठा गट मुले.
चला, चला. हा, घेतली, आले, आले. हा. चला, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
मोठा गट मुली कबड्डी. मोठा गट मुली. चला या पटकन मुली. असे ट्रॉफी द्यायचे. मॅडम, ट्रॉफी हातात द्या.
घ्या ग, घ्या ना ग. या मॅडम, उषा मॅडम इकडे.
इकडे बघा.
या, या, या. या मॅडम, भारती मॅडम. या पटकन. ठीक आहे. रेडी.
धन्यवाद.